नमस्कार, मी सुनीता गोविंद कपाळे, छत्रपती संभाजीनगर. आपण जाणून घेत आहोत बारा ज्योतिर्लिंगाची महिमा. श्रावण महिन्याच्या या पवित्र महिन्यात आपण जाणून घेऊ बारावं ज्योतिर्लिंग घृष्णेश्वर. बारावं ज्योतिर्लिंग म्हणून जगभर प्रसिद्ध असलेलं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील घृष्णेश्वर मंदिर हे शेवटचं ज्योतिर्लिंग आहे. यानंतर ज्योतिर्लिंग कुठेही प्रगट झालं नसल्याने या ठिकाणाला पूर्ण स्थान म्हणून धार्मिक मान्यता आहे. या ठिकाणी भाविकांनी मागितलेले प्रत्येक नवस मागणं पूर्ण होत असल्याची आख्यायिका आहे. हे मंदिर पूर्वाभिमुख म्हणून परिचित आहे. शिवपुराण, स्कंदपुराण, रामायण, महाभारत या ग्रंथात या मंदिराचे उल्लेख दिसून येतात. वेरूळ गावातील एलगंगा नदीजवळ हे मंदिर असून छत्रपती शिवाजीराजे भोसले यांचे आजोबा आणि शहाजीराजे भोसले यांचे वडील मालोजीराजे भोसले यांनी या मंदिराचा सोळाव्या शतकात पहिल्यांदा जीर्णोद्धार केला होता. मंदिराच्या आवारात बांधलेल्या लाल दगडी भिंती मुख्यतः भगवान शिव आणि भगवान विष्णू यांचे दहा अवतार दर्शवितात. गर्भगृहात पूर्वेकडे शिवलिंग असून तेथे नंदीश्वरची मूर्तीही दिसते. पौराणिक कथेनुसार पती सुधर्मा आणि पत्नी सुधा हे दोघेही त्यांच्या वैवाहिक जीवनात आनंदी होते, परंतु ते बालसुखापासून वंचित होते आणि हे सिद्ध झाले की सुधा कधीही आई होऊ शकत नाही. म्हणून सुधर्माने सुधाची धाकटी बहीण घुष्मासोबत लग्न केले. वेळ गेला आणि घुष्मापासून एक सुंदर मुलाचा जन्म झाला. पण हळूहळू तिच्या हातातून तिचा पती, प्रेम, घर आणि आदर जात असल्याचे पाहून सुधाच्या मनात ईर्षेची बीजं फुटू लागली आणि एके दिवशी संधी पाहून तिने घुष्माच्या मुलाची हत्या केली आणि त्याच तळ्यामध्ये त्याचे शरीर त्या तलावात दफन केले, ज्यात घुष्मा शिवलिंगाचे विसर्जन करत होती. सुधर्माची दुसरी पत्नी घुष्मा, जी भगवान शिवची भक्त होती, ती दररोज सकाळी उठून एकशे एक शिवलिंगे बनवून पूजन करायची आणि नंतर तलावामध्ये विसर्जित करत असे.
मुलाची बातमी ऐकून चहूबाजूनी आक्रोश झाला, पण दररोजप्रमाणेच घुष्मा मात्र शिवलिंग बनवून शांत मनाने भगवान शिवाची पूजा करत राहिली. आणि जेव्हा ती तलावात शिवलिंगाचे विसर्जन करायला गेली तेव्हा तिचा मुलगा जिवंत बाहेर आला. त्याचवेळी भगवान शिवसुद्धा घुष्माला दिसले. भोलेनाथ सुधाच्या या कृतीवर रागवले आणि तिला शिक्षा आणि घुष्माला वरदान देऊ इच्छित होते. पण घुष्माने सुधाला क्षमा करावी अशी विनवणी केली आणि भगवान शंकराला लोकांच्या कल्याणासाठी येथे राहण्याची प्रार्थना केली. घुष्माची विनंती मान्य करून भोलेनाथ शिवलिंगाच्या रूपाने येथेच राहू लागले आणि हे स्थान जगभरात घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग म्हणून प्रसिद्ध झाले. घृष्णेश्वर मंदिराजवळ एक तलाव आहे, ज्याचं नाव शिवालय तलाव असे आहे. भाविक लोक घृष्णेश्वर मंदिरासोबत या तलावाला देखील मोठ्या भक्तिभावाने भेट देतात. सध्याचे अस्तित्वात असलेले मंदिर इसवी सन सतराशे तीसमध्ये मल्हारराव होळकरांच्या पत्नी गौतमीबाईंनी बांधलेले असून नंतर शिवभक्त अहिल्याबाई होळकरांनी या मंदिराचा परत एकदा जीर्णोद्धार केला. या मंदिराचे बांधकाम लाल रंगाच्या दगडामध्ये करण्यात आले आहे. या मंदिराचे नक्षीकाम अवर्णनीय आहे. या मंदिराला सत्तावीस सप्टेंबर एकोणावीसशे साठ रोजी राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्यात आले आहे. ओम नमः शिवाय. श्रेष्ठ भक्ती मंत्र पापनाशतंत्र महादेवा बारा ज्योतिर्लिंग दर्शन स्वरूप घृष्णेश्वर रूप तीर्थ क्षेत्र. धन्यवाद.